नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आज खऱ्या अर्थाने या रोहा शहरामध्ये आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरत शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा खऱ्या अर्थाने प्रवेश होतोय. आज या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे नेते आदरणीय प्रमोदजी घोसाळकर, आदरणीय शिवसेनेचे नेते अनिलजी नवगणे, ज्यांनी या नगरीचं नेतृत्व केलं त्या माजी नगराध्यक्ष लालता प्रसादजी, ज्यांनी अतिशय सुंदररित्या आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे नेते आदरणीय उस्मानजी रोहेकर, ज्यांनी खूप छान पद्धतीने आपल्यासमोर सगळे प्रश्न मांडले ते या तालुक्याचे तालुका प्रमुख आणि या सभेचे प्रमुख असं म्हणता येईल आदरणीय मनोजजी शिंदे, उदयजी वाडकर, ज्यांनी छोटेखानी मनोगत केलं पण ते खूप छान केलं, अशा शहर महिला प्रमुख आदरणीय मयुरताई, आदरणीय मानकर साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व ज्येष्ठ मान्यवर, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि या मोहल्ल्यात ते सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर रोहा बदलतो हे खरं आहे. बरेचसे चार महिन्यापूर्वी आम्ही सगळ्यांनीच मनाची तयारी केली आणि दहीहंडीच्या निमित्ताने या शहरा श रोहा शहरामध्ये आम्ही एक कार्यक्रमानिमित्ताने या ठिकाणी आलो. रोहा कोणाची मालकी तर नक्की नाही आहे, एवढं तर निश्चित आहे. आणि ज्या ठिकाणी भरत शेठ, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी बदल तर निश्चित आहे. आपल्याला माहिती आहे, खरं आहे, उस्मानजींनी काही गोष्टी सांगितल्या, काही नाही सांगितल्या, पण लोकसभेच्या निवडणुकीत मला चक्क सांगितलं होतं की शेठ आम्ही लोकसभेला काम करणार नाही आहोत, तुम्हाला जे काय करायचं करा. कारण ते नेते आहेत, पण वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे भरत शेठ असेल, मी असेल, आमचे मंत्री महोदय कदमजी असतील, आम्ही सगळ्यांनीच मनापासून लोकसभेला खासदारांचं काम केलं, त्यांना पुन्हा आम्ही निवडून दिलं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी नेहमीप्रमाणे त्यांचा गेअर बदलला, आम्हाला पाडण्याचं षडयंत्र रचलं आणि मग आम्ही तिघांनी ठरवलं की एकदा या गोष्टीचा शेवट तर व्हायलाच पाहिजे आणि वरिष्ठांची परवानगी घेऊन, कारण त्यांच्या आदेशाने आम्ही त्यांना योगदान दिलं होतं, पण आम्ही त्यांना सांगितलं की आता साहेब ह्या गोष्टीला तर माफी अजिबात नाही आहे.
याचं कारण असं आहे की इथले जे नेते आहेत त्यांनी अनेक वेळा अनेकांना फसवले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मला तर तीन वेळा फसवलं आहे, आमच्या रवी शेठना दोन वेळा फसवलं आहे, भरत शेठला म्हटलं दोनदा की एकदा फसवलं आहे. पण फसवणे हा त्यांचा धंदा निश्चित आहे. मला माहीत आहे इथे सभा होणं खूप कठीण आहे, कारण ताई भाई साहेब लगेच तुम्हाला फोन करणार, मत जाओ इस कार्यक्रम में, कारण त्यांचा कार्यक्रमच करायला आलो आहे, त्याच्यामुळे चिंता करू नका. का या जिल्ह्याची जनता सुज्ञ आहे, त्यामुळे सगळ्यांनीच परिपूर्ण निर्णय घेतला आहे की येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये आम्हाला हिशोब करायचा आहे. मगाशी पत्रकारांनी मुलाखतीत मला विचारलं की त्यांच्याकडनं असा प्रस्ताव येतो आहे की या निवडणुकीत आम्ही हिसाब करणार आहोत, आम्ही तुमचा शेवटचा हिसाब करणार आहोत, त्याची काय चिंता करायची गरज नाही. कारण मुरुड शहरामध्ये अनेक आपले मुस्लिम बांधव आहेत. मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण ती नगरपा नगरपालिका घेतली आणि माझी मुस्लिम भगिनी त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष आपण केली होती. उस्मानजी, आपण त्या निवडून होतात, हां, दरोगे दिदीला आपण त्या दिवशी उपनगर केली होती. एक तर निश्चित आहे की रोह्याचा पूर्व इतिहास मला तर निश्चित माहीत आहे, कारण बऱ्यापैकी मी अभ्यास करून या ठिकाणी आलेला आहे. मनोजजींनी सांगितलं की आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये एकोणीसशे ब्याण्णव नंतर, म्हणजे अर्थात लालताजी तुमच्या नंतर जे काय सगळे रिपोर्ट आहेत नगरपालिकेचे ते माझ्याजवळ नक्की आहेत. किती निधी कुठून आणला, कसा आणला, सी एस आर किती आणला, तो एका कामावर किती वेळा टाकला, किती किती वेळा रोहेकरांना फसवलंय, हे चित्र स्पष्ट आहे. आणि म्हणून रोह्याच्या प्रत्येक वॉर्डच्या जनतेने ठरवलं आहे की यावेळेला आपण चेहरा नक्की दाखवायचा आहे, पण मतदान द्यायचं नाही आहे आणि घाबरायचा तर प्रश्नच येत नाही आहे, कारण शेवटी सगळे रस्ते अलिबागला येतात, तेव्हा त्या धाटणीचे पण आम्ही आहोत. कारण चुकीला तर माफी अजिबात नाही उस्मानजी, कारण तुमचाच आदेश आहे आणि ती झालेली माझी शेवटची चूक आहे. आणि आता बरेचसे चौथ्यांदा आमदार होऊन आता मंत्री आहेत, मी दुसऱ्यांदा आमदार आहे, त्यामुळे ही काय कोणाची घराणेशाही नक्की नाही आहे. त्यामुळे रोहा बदलतोय. मला असं वाटतं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तारखा निश्चित झाल्यानंतर रोह्यामध्ये खूप बदल होणार आहे. जे आत्ता चेहरे इच्छुक आहेत ते बऱ्यापैकी पाठी येणार आहेत, त्याच्यामध्ये आम्ही नक्की वाट बघतोय, कारण आम्ही गेम प्लॅनर आहोत, राजकारणामध्ये अनेक युक्त्या लावणारे लोक आहोत. म्हणून मी मागच्या सभेत सांगितलं की अलिबागचं एक शेका पक्षाचं घराणं संपूर्ण मी आलेलं आहे आणि रोह्याच्या नगरीमध्ये त्यांच्या नाराला हात लावलेला आहे.
त्यामुळे आत्तापर्यंतचा इतिहास नक्की माहिती आहे. आता दादागिरी तर कोण घाबरत नाही, पण दादागिरी त्यांचा अंग नाही, आमचा अंग आहे खरं. पण आम्ही थोडं ते बंद केलं आहे. आम्ही जनमानसामध्ये राहून लोकांची सेवा करणारे लोक आहोत. गरिबाला उगाच अन्याय दे म्हणजे त्रास देणं ही आमची संस्कृती नाही आहे. मला मगाशी वाटतं इजाजने भाषण केलं ना, खूप अजीजने खूप छान केलं. खरं तरुणाई जेव्हा मला भेटली आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली, खरं ते पूर्वीचे शिवसैनिक आहेत, कारण त्यांच्या तटकरे फॅमिलीच्या विरुद्ध उभे ठाकले ते लोक आहेत, पण स्पेस नव्हती, त्यांना जागा नव्हती. आता बरेचसे आपल्यामुळे त्यांना एक चांगली जागा मिळाली आहे, त्याच्यामध्ये एंट्री जर जोरदार झाली आहे. आणि खरं आहे की एखाद्या मोहल्ल्यामध्ये अशा पद्धतीची माझ्या इथे भगिनी पण आहेत, माताजी या ठिकाणी आहेत किंवा सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, अशी एवढे कधी जमत नाही आहेत. म्हणजे मुरुडमध्ये नक्की जमतात. म्हणजे मुरुडमध्ये बघितलं मी की ह्याच्यापेक्षा पाचपट माझ्या समोर माझे मुस्लिम बंधू भगिनी किंवा माधव माझ्या ठिकाणी येतात. आणि खऱ्या अर्थाने मुरुडचा कायापलट करताना त्याच्या सगळ्यात महत्त्वाची भूमिका माझ्या मुस्लिम बांधवाने घेतलेली आहे. आणि म्हणून रोह्यामध्ये आजची सभा ही दिशादर्शक नक्की आहे. येणाऱ्या काळामध्ये हा मेसेज सगळ्या घराघरात निश्चित जाईल. एक तर बदल आपल्याला हवा आहे आणि नवं काहीतरी हवं आहे, त्यामुळे बदल केल्याशिवाय नवं मिळत नाही आहे. आणि मी जसं मुरुड शहरासाठी तीनशे तीस कोटी रुपये दिलेत भरतशेठ, मी रोह्याच्या जनतेला नक्की सांगेन की आत्तापर्यंत त्यांनी जे दिलं नाही आहे त्याच्यापेक्षा पाचपट मी नक्की देणार. कारण नगर विकास खाता हे आमचा आहे, त्याच्या काय टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. कोण मंत्री आहे, कोणाकडे काय खातं आहे, आम्हाला काही फरक पडत नाही आहे, कारण आम्ही शेवटी लढवई आहोत. आणि म्हणून रोह्यामधून सुरुवात करत असताना मध्यंतरी मी आल्यानंतर बघितलं की मार्केटमधून येत असताना येत असताना रोह्याच्या जनतेचा चेहऱ्यावरचा भाव मी वाचलेला आहे आणि मी चेहरा वाचणारा आमदार आहे, त्यामुळे मी फेस रीड करतो, चेहरा वाचल्या वाच वाचणं मला नक्की जमतं. आणि मग बरेचसे त्या दिवशी मी येत असताना बघितलं अनेक लोक हात करत होते, आशावादी होती की शेठ बदल करायला पाहिजे. आणि मला माहीत नाही, अतिशय सुंदर मनोजजी आपण बॅनर तयार करून लावलात की रोह्यामध्ये बदल हवा आहे आणि होणार आहे, निश्चित त्याची आपण वाट बघतोय. मी रोह्याच्या जनतेला नक्की सांगेल की आतापर्यंत इतिहासामध्ये आपण सगळे गुण अवगुण बघितलेत, पण आता परिवर्तनाची लाट नक्की आली आहे. कारण ताई भाई साहेबांना थकले सगळे लोक आणि हा इतिहास पुसला पाहिजे. खरा आहे, पिढी दर पिढी आता फुकट गेली आहे. आज आपण बघितलं दोन चार पिढ्यांचा आपण इतिहास बघितला तर आपल्या हातात काय नक्की नाही आहे.
आज बघितलं आपण किती वर्ष सत्तेत राहून मग कधी मंत्री, कधी पालकमंत्री, नगरविकास मंत्री हे सगळे पदं उपभोगली, पण रोह्यामध्ये इंटर झालं आपल्याला कळतं की अजूनही रोहा दहा वर्ष नक्की पाठी आहे आणि मग तो बदलायचा आपल्याला. त्या बदलासाठी तुमची मदत या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे. एक संधी देऊन बघा आणि मग आम्हाला प्रश्न विचारा. आता येतील उद्यापासनं मोहल्ल्यामध्ये काही मान्यवर त्यांच्या लोकांना विचारतील, हे कैसा हुआ ये बैठक, किसने लिया मीटिंग, चंद्र ठेवलीच ना. आता रोज रोह्यामध्ये बैठका सुरू होणार, कारण त्यांचं लक्ष आता रोह्याकडे लागलं आहे. एक तर निश्चित आहे, तुम्ही रोह्याकर, मी विनंतीपूर्वक सांगतो, ज्या दिवशी रोहा नगरपालिकेचा निकाल लागेल त्यावेळेला सफाया साफ होईल, काही थांबणार नाही आहे. कारण कायमस्वरूपी कोणाला काय दिलेलं नाही आहे. एकेकाळी अलिबाग कर शेका पक्षावाले सगळे सांगायचे की आयुष्यभर आम्हीच, पण जनतेच्या आशीर्वादाने त्यांना असे हद्दपार केलेत, त्यांना एंट्रीच ठेवली नाही आहे. आणि म्हणून रोहेकरांना माझी मनापासून विनंती आहे, आपण सगळे मनातले द्वेष बाजूला ठेवा. मी पक्षही बोलणार नाही आहे. एका सगळ्यांनी एका छत्रीमध्ये एकत्र या, पण ही बॅग या हद्दीच्या पार घालवा. हे जर राहिले तर शेवटी तुम्हाला काही हातात मिळणार नाही आहे. आणि म्हणून मी बघितलं, आता मयुरीताईंची एंट्री झाली महिला म्हणून, की आमच्या सगळ्याच माता भगिनी खूप छान काम करतात, युवा सेना आमची खूप छान आहे. किंबहुना काल जेव्हा मी याच्याशी बोललो याच्याशी, तेव्हा सगळं मी त्याला विचारून घेतलं एकंदर काय मौल्याची परिस्थिती आहे. मग त्यांनी मला पूर्ण ट्रॅव्हल सांगितली. आता रोह्यामध्ये बदल होत असताना अनेक नेते वेट अँड वॉचमध्ये आहेत, कारण त्यांची जी खेळी आहे त्याच्यावरती आमची खेळी निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. ते जे डाव टाकतील त्याच्यावरती एक डाव सरस नक्की टाकू, त्याच्यामध्ये कुठेही चिंता करायची गरज आणि घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण भरत शेठ आपले मंत्री आहेत आणि ज्या धाटणीने आम्ही शून्यातनं इथवरचा प्रवास आहे तो त्यांना देखील माहिती आहे. त्यामुळे कुठेही काही चिंता करायची गरज नाही आहे. रोह्याची जनता खरंच हुशार आहे, कारण एकंदर या सगळ्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये प्रत्येक वॉर्डने जेव्हा मी अभ्यास केला, म्हणून जे आपल्या व्यतिरिक्त तेव्हा सगळ्या गोष्टीचं मी अवलोकन केलेलं आहे. मी स्पष्ट आज बोलणार निश्चित नाही आहे, कारण मला माहिती आहे उद्या ऑपरेशन टू चालू होईल, इथे लगेच येतील आपल्याकडे, हे कैसा हुआ, कौन आहे इसका सूत्रधार, हे सगळे चर्चा सुरू होईल. पण यालाही आम्ही कुठेही कळून देणार नाही, निश्चित नाही आहोत. आणि मला माहीत आहे या सगळ्या गोष्टीनंतर उद्यापासून ती सगळी मंडळी रोह्यामध्ये वस्तीला येणार, ती काय इकडनं रस्ता सोडणार नाही आहे. आणि म्हणून रोह्याच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं काळाची गरज आहे. आज आपण बघितले तर बऱ्यापैकी सगळ्या मोहल्ल्यांमध्ये शासनाचा निधी खूप चांगल्या पद्धतीने आपण वितरित केला आहे, चांगली कामं झालीत. मनोजजींनी सांगितलं मी पाच कोटी दिले, त्याच्यापैकी एक कोटी बत्तीस लाख रुपये या रस्त्यासाठी आपण दिले आहेत मोहल्ल्यासाठी. पण अनेक आज तुम्ही खरं तर आज मुरुडमध्ये जाऊन बघा, मुरुडची जे आपण दफनभूमी बनवली आहे, कब्रस्तान, ते आपण बघून या. मला वाटतं महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट गार्डन असं ते आपण बनवलं आहे. म्हणजे अडीच कोटी रुपये त्याला मी खर्च केला आहे. आज तुम्ही बघ बघ म्हणजे बघून या सगळ्या गोष्टींनी का इतर कामाला देखील मोहल्ल्यामध्ये मी खूप निधी दिला कार्यरत आहे. हे बघा, शेवटी आपण सेक्युलर तर निश्चित आहोत, सगळ्यांना बरोबर घेणारे लोक आहोत. आता हे जे काय सांगतात यांची साथ सोबत कोणाबरोबर आहे हे तुम्हाला नक्की कळेल. मी इशारा तर नक्की सांगतो की जे आपले साहेब आहेत ते वेगळी वाट पकडणार आहेत. बॅग भरलेली आहे, काळजी करू नका. आणि गल्लीतून दिल्ली जाणार आहेत, ट्रॅक तर बदलणार, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. हे सगळं विसरणार, कारण संधीचा फायदा घेणं त्यांना चांगलं जमतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं ज्याच्याशी आपण नफरत करणार आहात त्याच ठिकाणी ती बॅग घेऊन जाणार आहेत. म्हणून तुम्हाला अगोदर इशारा देतो की ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळे मतभेद बाजूला विसरून ही लढाई जिंकण्यासाठी तुम्ही अशाच पद्धतीने आमचे पाठी राहा, ही सदिच्छा व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने तुमच्या आभार तर मनापासून मानलेच पाहिजेत, कारण बदलत्या रोह्यामध्ये मुस्लिम मौल्यामध्ये बैठक होणं आणि माझ्या इथे माता भगिनी असणं हे खरं तर खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि युवकांना मी खऱ्या अर्थाने ते श्रेय देईन की अतिशय मेहनतीने तन्मयतेने आज या ठिकाणी आपण ही सभा घेतलीत. खरं तर या सभेला भरतशेठ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, भरतशेठ वेगळ्या भाषेत बोलणार आहेत, कारण भरतशेठचा एक वेगळा स्वभाव आहे. तेव्हा मी माझी भूमिका मांडत असताना काही गोष्टी राखून ठेवल्यात, कारण अजून बऱ्याच रोह्याच्या सभा घ्यायच्या आहेत, सगळ्याच गोष्टी पत्ते ओपन करून जमणार नाही आहे. पण निश्चित आहे की रोह्याच्या या मायभूमीला दत्तक घेण्यासाठी माझी पूर्ण तयारी आहे. ही नगरपालिका तुम्ही माझ्या हातात द्या आणि पाच वर्षात मला प्रश्न विचारा कुठलं काम राहून गेले. याचं फक्त एक विशेष कारण सांगतो की तुम्ही उद्या मुरुडला जाऊन बघा, शहरामध्ये जो शब्द मी दिला होता की मुरुड मी शंभर टक्के दत्तक घेऊन बदलणार, शंभर टक्के कामं करून मी दुसऱ्या निवडणुकीला सामोरं जातोय. ही रोह्याची आमची पहिली निवडणूक आहे, ही बदलून द्या, दुसऱ्या निवडणुकीमध्ये एकही काम राहणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देतो. विशेषतः मंचावरील सर्व मान्यवर कोणाचे राह नावं राहून गेले असतील, पण पत्रकारांसाठी मी निश्चित सांगतो की बदलत्या रोह्यामध्ये आपली भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. आतापर्यंत ताई भाई दा साहेबांचं ऐकलं, आता पत्रकारांनी आमचं ऐकावं असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि जी वस्तुस्थिती आहे ती खऱ्या त्यांच्याबरोबर पोहोचवावी, खरा संदेश यांच्या मोहल्ल्याकडनं त्यांना पोहोचवावा असं मला निश्चित वाटतं. आणि मगाशी मी सांगितलं की ही गल्ली दिल्लीपर्यंत जाते, साहेबांनी बॅग भरलेली आहे, म्हणून आपण त्या आशेवर राहू नका.
सेक्युलरिझम हा त्या साहेबांचा पुढे राहणार नाही आहे आणि म्हणून हे बदल्यासाठी मौल्याची भूमिका विशेषतः नगराध्यक्षाच्या मतांसाठी खूप महत्त्वाची आहे. इथले नगरसेवक तर सहज निवडून येतील, मला माहिती आहे ती ताकद. यंग स्टारच्यावर चर्चा केल्यानंतर मी जेव्हा आकलन केलं तेव्हा मला नक्की कळलं की इथल्या सीट खऱ्या अर्थाने सहज बदलू शकतात, सहज निवडून येतील. आणि मग ह्या बदलत्या रोह्यामध्ये खरं तर इथून सुरुवात करत असताना असताना शेवटच्या वॉर्डपर्यंत हा बदल असाच चालू राहील एवढा आशावाद व्यक्त करतो. अतिशय सुंदर नियोजन आयोजन केल्याबद्दल मी आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.